नमस्कार सगळ्यांना. सकाळचे 6 वाजलेले आहेत. मी उठली आता. थंडी असली तरी सकाळ लवकर उठावं लागते, कारण मुलांची शाळा लवकर असते. तर पाण्यासाठी चूल पेटवली. बापू बसला चुलीपुढे शेकत, एकटाच उठलाय, अजून कोण उठले नाही. ती पाणी ठेवलं चुलीवर आंघोळीसाठी. आणि मी आता अंगण झाडून काढते. मुलांची झाडलोट करायची अजून. अंधार आहे भरपूर अजून. झाडून काढून घेते मी आधी. अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले आणि मुलं उठली ती सगळी चुलीपुढं बसले ती. मला झाली का झोप? दादा दात घास उठ मग. तापते की पाणी तोवर दात तरी घास की तू तोपर्यंत. हा
पहिलं पहिलं हाय ना मी झोपलो होतो आणि
दात घास तोपर्यंत तापते पाणी. पाणी तापले की घालते आंघोळ मग.
पुन्हा हाय ना बाप्या तो हाय ना उठला आणि पुन्हा आम्ही नाही उठलो.
उठ.
पुन्हा आम्ही तो हाय ना मला राधेला उठवलं आणि पुन्हा आम्ही
थंडीच्या दिवसामध्ये आता हे गावाकडं खूप थोड्या प्रमाणात मिळते बघायला. ही सकाळ सकाळ चूल पेटलेली आणि शेकायला बसली सगळी. हिटर आल्यामुळे आता कोणी चुली पेटवतच नाही शक्यतो. थंडी वाजते का दादा? हा बाल्या तुला झालं?
कोणतं मला पांघरून चोरत होत.
ए बाबा चल लवकर.
पांघरून चोरत होतं?
अगं उठ.
हा हा.
संध्याकाळी झोपलीत?
ए पुरा चल, पाणी काढलं चल.
कोण चोरत होतं? कुठं झोपला होता तो?
पप्पा
पप्पा पशी?
बेडवर वरील.
होय बर. गुरं बांधलेले तिकडं. मी आले आता गुरांकडं शेण काढण्यासाठी. शेण काढून घेते मी आता. काय करायचं एसटीपीनं?
ताट धुतात.
कधी धुवायचं आहे?
टायर आणायचे ते आजी.
कोण कोण धुवायचं? तोन पप्पा का तोन बाबा?
पप्पांनी.
का बाबा सोबत धुकी?
ना ग, मला बरं नाही वाटत.
का र? काय झालं बरं ना वाटायला? चांगला गप्पा आणतोय की.
बाबा बाबा सारखी गाडी का ते काम करायला.
गाडीकड.
आणि ट्रॅक्टरचा मालक कोण आहे?
मी.
हा.
ट्रॅक्टरचा मालक तू आहे का?
हा.
मग चालवायला येते का तुला?
येते की.
येतंय की.
येते का? मग ट्रॅक्टर धुवून काढावा, किती घाण झालाय ट्रॅक्टर, माती बसली त्याच्यावर.
आता बाई.
हा, असं धुवायचंय. टायर आणायचे ते.
कशाला टायर आणायची ते एसटीपीला?
हा.
बर.
काही बी आहे ना, तसं जायची का रोड झाल्याने.
हां, उठल्या उठल्या दोघांच्या गप्पा चालू होत्या चुली पुढं. पांघरून दिलं नाही, माझं पांघरून चोरले कुणीतरी रात्री.
कोणी चोरलं का बाई?
मग ती कोण आहे सांग का?
हा.
आपण राणी.
अयो, दोघं.
हा, दोघांनी तोडलंय.
त्यात घास घास चाललं होतं, माझं पांघरून चोरलं कुणीतरी रात्री म्हणून.
अवघड झालं गड्या आता.
तो आमच्याकडे झोपायला का आला नाही रे?
त्याला आवडत नाही.
इकडे बघ.
हा.
सांग की आवडत नाही मला.
आवडत नाही मला काय.
आता आजी असतो पप्पाकडे झोपायचंय का तू?
मग.
हा.
बर, गावात कधी जायचंय मग?
आजी नव्हतं.
इकडे बघ.
सांग की.
हा.
ए, गावात कधी जायचंय?
निघालोय आता.
निघालोय आता.
कशाला जायचंय गावात रे?
उगत.
कटिंग करायला सांग की.
कटिंग करायला.
हा.
दुसरं काय सांगायचं नाही का आम्हाला?
अरे पप्पा, इतकी मोठी केस का आणि उभीच राहते ती.
हा, मग कटिंग करायला जायचे असते.
हा.
आदो, कशाला चालले रे वाल्या गावात? सांग रे. होय वाल्या, एकटंच जायचंय का तू?
नाही, आपण राणी नाही.
हा.
आपण
आणि तू?
मी आणि पप्पा.
हा.
कशाला जायचंय पण?
कटिंग करायला.
कटिंग करायला.
बर, मग येताना आम्हाला पाणीपुरी घेऊन ये खायला. इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ.
हा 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 हा.
पाणी कसं बरं सांगा, असं पाण्यात बुडवत, असं घ्यायचं, पण असं हे धरत, असं केलं तर असं पाणी निघतं पाणी ठिकाणी.
इकडे बघ की माझ्याकडं. ए पोरा, येताना आम्हाला पाणीपुरी आणतो का मग खायला?
नाही बाबा, आम्ही खाऊन येणार आहे
ए.
<laughs> म्हणजे तुम्ही पाणीपुरी खायला जायचंय का नाही, कटिंग करायला नाही जायचा?
पप्पा. पप्पा, खाऊन येतोय ना वडापाव, पाणीपुरी, पावभाजी खाऊन येतोय आम्ही.
आणि तुम्ही कटिंग करायला जायचं होतं ना?
कटिंग करायला जायचंय म्हणा.
हा.
पाणीपुरी खायला नाही का जायचा?
नाही म्हणा.
नाही.
पैसे संपले म्हणून.
आम्ही पण येऊ का? आमची पण करायची कटिंग.
पैसे संपले म्हणते.
नाही नाही.
मी नाही काय मागत तुला.
पैसे संपले. हा हा.
हा.
इकडे बघ, इकडे बघ की, मी काय नाही मागत तुला आल्यावर हं?
ना, चल बाबा, घरात आपण जाऊ.
घरातच.
हा.
चल बाबा, पडशील, चल.
तुला तू सांग.
खरंच आम्ही काय बाला इकडे बघ की, खरंच आम्ही काय मागत नाही ना की आम्हाला पण सोबत, आम्हाला पण करायची कठीण र.
ला. ला.
का र?
ला.
काय सांगितलं हळूहळू?
गोष्ट.
कशाची?
वाघाची.
वाघाची? इथे खोटं बोलतोय र, ऐकू येते मला.
नाटक करतोय, नाटक करतोय.
मला माहितीये की म्हणतोय ह्यांना खोटं खोटं सांगायचं कटिंग करायला चाललंय म्हणून, आणि पाणीपुरी खाऊन यायची आहे का नाही?
तुला नाही नाही, तुम्ही काय बी मागता आम्ही खाऊन यायला.
या जावा, आम्ही तर घरी बनवून खाऊ, आम्हाला येते बनवायला. काढ पाणी, काढ पटकन.
आयो काय गे?
फोड घे बादली जरा थोडी, काढ पटापट.
आता मी तुला खाणार.
धार काढून घ्यायची म्हशीची आता. रेडी सोडले धार काढायसाठी. मी बाहेर करूनच बघते, तोपर्यंत घरात ताई स्वयंपाक करते ते. आम्ही रोज एक जण करतो स्वयंपाक, एक जण बाहेरचं एक जण. बाहेर पण काम असतं आणि बाहेर बघायला पण एक जण लागतं, त्यामुळे एक जण स्वयंपाक आणि एक जण बाहेरचं करतो. धार काढून झाले आता, रेडी सोडले परत प्यायला. वरण टाकून घ्यायचे वरण आता. दिवस उगून चांगलं वरती आलंय. वाडा आणून ठेवलेलं आहे इकडं, ते टाकायचं वरणला. वरण टाकून झाले सगळ्यांना. करडं खेळते ते सकाळ सकाळ इकडं. इथे मी आता कपडे धुवायला लागले, पण कपडे धुण्याच्या आधी शेळ्यांना खायला टाकते इथं. शेवरे आणून ठेवलेले आहे, ते शेवरेचा पाला आणून ठेवलेला आहे, ते टाकते शेळ्यांना आतमध्ये. ओरडत होत्या शेळ्या, खायला लागल्या आता. पाला टाकून झाला शेळ्यांना आता. आता मी कपडे धुवून घेते.
उरकले उरकले सगळं, भरले बाटले भरले, डब्बा भरले, जा लवकर या हो. बर, बाय बाय.
बाय.
बाल्या शाळेत आलाय आता, घरची कामं पण झाली त्यावरून सगळी. आता आम्ही चाललोय रानात. बाल्या आण पाणी प्यायला मला, चल.
हा ना
काय शिकवलं शाळेत आज?
ABCD.
ABCD येते का तुला म्हणायला?
हा इथे
बर, आण पाणी प्यायला आणि चल माळावर, रानात जायचंय.
का मला मला अजून एका काय तर मिळलं तर तुला पप्पाला दाखवला.
पप्पा पण आहे ते माळावरच, चल.
गावात पशी
डाळिंबीला औषध सोडते ते, चल आपण पण जाऊ वरी आता माळावर.
डाळिंब पशी
डाळिंब पशी येतं. हां, आण पाणी मला प्यायला. पिकी. जेवण केलं का शाळेत आल्यावर?
पाणी आपल्याला पहिला बरी मारावर
मोटर चालू आहे की घरी?
बरी.
घातले का चप्पल? चल.
इंजेक्शन आहे.
इंजेक्शन कुठं?
हा, हजार पाणी भरत आणि त्याची पिटका निघते.
पिचकारी.
हा, एवढी गेली होती.
बर, बघ किती ऊन लागायला लागले.
चल बस.
चल बर, सावलीला बसणार ना आंब्याच्या?
हा हा, तिथं पप्पा आहे डायरेक्ट बशी तिथं बसते
पप्पा पण काम करायचे तर
आणि मी बी करतो.
तो पण काम करतो.
हा,
बर,
ट्रॅक्टरच्या मालकला कधी काम होईल करायला लागतं.
ट्रॅक्टरच्या मालकला
ट्रॅक्टरचा मालक लगेच हाय
ही बघ तुझं ट्रॅक्टर किती घाण झालाय, कधी धुवायचंय काय माहिती ट्रॅक्टर?
आणि एसटीबीने झोपायचं.
एसटीपीने धुवायचंय का?
हा, ट्रॅक्टरच्या मालकाला कधी काम करत असतं ते करते.
बर बाबा, धू.
ओ शिट, नाद केलं मग ट्रॅक्टरच्या मालकाला लगेच काम करायला लागतं.
ट्रॅक्टरचा मालक, ट्रॅक्टरचा मालक काम.
ट्रॅक्टरचा मालक लगेच काम करतो.
बर चला, ट्रॅक्टरचे मालक चला रानात.
ट्रॅक्टरचा मालक मग हा, आणि ट्रॅक्टरच्या मालकाला भूक लागली तर ते मग खायला.
जेवण मागतो तर ट्रॅक्टरचा मालक लय बोलता हो तुम्ही ट्रॅक्टरचे मालक तर.
हा हा
चला मग, माळावर पण काम करू लागतं का रानातलं मग?
होय
का नाही तर करू लागत ट्रॅक्टरचा मालक?
करतो की.
करतो का? बर चल मग. काय ओरडते ते रे?
उघड ग, आम्ही त्यांना थोडे आहे ना इथं थोडं गावात दिलं होतं, एवढं दिलं एवढं दिलं आम्ही त्यांना गावात.
हं, गावात मागते ते काय तुला?
नाही, आम्ही मारावांना एवढं हे गावात दिलं होतं त्यांना, त्यांनी खाल्लं आणि ते कल्ल्या बी दिलं त्यांना बी थोडं गावात एक दिलं आणि सगळं आणि बाकीचं आम्ही घरी नेलं.
मग
सगळं वाट्यावरच आहे ना गावात गावात पण ते झालं.
हां, अजून थंडी आहे तरी पण किती ऊन पडले, असं वाटते की आताच उन्हाळा चालू झालाय, एवढं प्रचंड ऊन पडलंय आता. ऊन लाग
आणि आम्ही आहे ना आता दारी मग चाललोय चाललोय गावात करायला.
चाललंय का?
हा
बर, तू तर काम पण करत नाही, किती खोटं बोलतो रे.
अरे मग तुला कसं
नुसतं पप्पाला जाऊन सांगतो का नाही घरी मी काम केलं, काहीच केलं नाही आईनी, आहे ना? सगळं तूच करतो काय काम?
मग मी तर आहे ना गावा कसं तुझी मदत केली.
मग काय? माझ्या मदत केली?
हा.
बरं, करत जा माझी मदत. हा.
हं.
चल पटकन, ऊन लागते, चल सावलीला बस जाऊन तिथं.
नाही बाबा, गावात चाललं पप्पा सोबत.
बरं, गवत काढतो का?
हम्म.
लाग मग गवत काढू.
मी त्याचा माणूस आहे म्हणून मी फावले.
बरं बरं.
तो सोडतो का औषध मग?
हा.
जाऊ दे. होय. चल. चल मामा, चल.
अगं बाई रे.
मग काढायचं ते का मग फवारायचं आपलं औषध सोडायचं. चल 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 चल, मध्ये मध्ये करतंय बघ.
ए, मी तर त्याचा माणूस आहे तर.
तुझा.
रानात आलोय माळावर आणि डाळिंबीला औषध सोडायचे. इष्टीपीची नळी हातरून घेतली आता आणि औषध सोडायचे डाळिंबीला. बाल्या आलाय भाऊजीसोबत गाडीवर. औषध सोडून झाले डाळिंबीवरी. आता मी आले खाली, जिथे आपण काल गवत काढलं होतं त्याच्याच अलीकडच्या पातळी मी गवत काढते. आता चालू केले गवत काढायला. इथे एक दोडक्याचं वेल आलं आहे आणि ह्याला छोटे छोटे दोडके पण लागले. तो चांगलं 5-6 दोडकं लागले ते ह्याला. चांगलं आलं आहे वेल. भरपूर गवत आहे ह्या पातीला. गवत काढून घेते मी आता. तर ही लाईन पण झाली माझी काढून आता एक. मग थोडीशी राहिली, 2-4 डाळिंबीची झाड राहिलीत खाली. आता मी चालली वरी, तिथं कोंबडी खत आणून टाकलं आहे, ती भोदामध्ये टाकायचं आहे. पपई लावायची आपल्याला माळावर डाळिंबीच्या वरती. तिथं खत भरून घ्यायचं आहे कोंबडी खत आपल्याला. त्याच्यामुळे गवत काढायचं बास करून मी चालली आता कोंबडी खत टाकायला. इथं कोंबडी खताच्या पिशव्या आणून ठेवल्या ते भरून आणि असा पिशव्यांमधनं पाट्यांमध्ये टाकून भोदामध्ये भरायचं आहे. चालू केले आता खत भोदामध्ये भरायला.
भाऊजी आम्हाला इथं आणून देते ते पिशव्या जागेला आणि आम्ही दोघीजणी भरतोय भादामध्ये खत. पोरांची बस आली शाळेची, 4 वाजलेत आणि आमचं चालू आहे आता खत भरायला. निम्मा खत टाकून झालं आहे आपला आणि आता बास केले आम्ही टाकायचं. आता डाळिंब फवारून घ्यायची. आता हे राहिलेलं निम्मा खत उद्या टाकायचं आहे. केले फवारायला, इकडे बॅलरमध्ये औषध केलंय आणि इकडे फवारायला चालू आहे. दिवस मावळायला लागलाय, 6 वाजलेत. शक्यतो डाळिंबाच्या फवारण्या दिवस मावळताना किंवा सकाळ सकाळ 10च्या आधीच असतात, उन्हाच्या नसते त्या. चालू आहे इकडे फवारायला.
काय का हा गवत नाही नीट खुरपलंय.
मीच खुरपलेलं गेल्या वेळेस,
मला ज्याने नीट खुरपलं त्याला गावात नाही का?
त्या पातीला आलं नाही, जे चांगल्या खुरपल्या आहेत त्याला आले.
जे गावात नवीन उगवलेलं नाही. ते काय सांगतोय, ज्याने चांगलं नवीन गवत उगवलं नाही का? पहिलंच गावात आहे आणि बारकं उगवा लागले, अजून बारकाय ती. काय का?
फवारते तिकडं, एक जण फवारायला, एक जण मागं नळी धरायला लागते आणि इकडं मी मागची नळी वडून सोडते पुढं. तास सव्वा तास लागते फवारायला आपल्याला. सूर्य पूर्ण मावळून गेले आणि अजून आम्ही फवारतोयच. आणखी एक वाल आहे खालचा, 2 वाल तसे होत आलेत फवारायचे. तर आजचा व्हिडिओ आज मी इथे थांबवते, कारण घरी गेल्यावर नंतर उशीर होईल. मुलं आहेत घरी, त्यांचा अभ्यास, स्वयंपाक, गुरं यांचं बघता बघता व्हिडिओ काय कंटिन्यू करायला जमणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूयात अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.